संसदमध्ये बनावट नोटांची टोळी उघडकीस चार आरोपी अटकेत एक लाख एक्क्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई पुसद शहर पोलीस ठाणे हद्दीत बनावट चलनी नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखा मोठी कारवाई केली आहे या गुन्हेत कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली असून एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून गुप्त माहितीच्या आधारे कारवाई यवतमाळ जिल्ह्यात अवैध धंद्यांचा समूळ उच्चाटन व्हावे अवैध शस्त्र चलनी नोटा व गुन्हेगारींवर नियंत्रण यासाठी पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी विशेष आदेश दिले होते त्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई पार पडली दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पुसद व उमरखेड परिसरात रात्री पेट्रोलिंग दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की नवीन पुसद मधील सोनू पाटील नावाच्या भाड्याच्या खोलीत राजकुमार पारधी नावाचा इश्रम राहतोय आणि तिथं बनावट पाचशे रुपयांच्या नोटा तयार केल्या जात आहेत पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी छापा टाकून चारही बाजूंनी सापळा रचला त्यावेळी संशयास्पद हालचाली करणाऱ्या एका इसमाला अटक करून विचारणा केली असता त्यानं आपलं नाव राजकुमार श्रावण पारधी राहणार सावळी तालुका मानोरा जिल्हा वाशिम असं सांगितले त्याच्यासह सा घरात आणखी तीन इसम बनावट नोटा तयार करत असल्याचं आढळले छाप्यात जप्त झालेलं साहित्य व रक्कम पंचासमक्ष झडती घेऊन पाचशे रुपयांच्या एकशे सतरा नोटा त्यापैकी चार बनावट सिद्ध बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे कोरे कागदाचे बंडल वेगवेगळ्या कंपनीच्या केमिकलच्या बाटल्या केमिकल, बाट केमिकल मिश्रित काळसर कागद दोन वर्तुळाकार काचा एकूण जप्त रक्कम एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे सहाशे चोवीस अटक आरोपींची नावं राजकुमार श्रावण पारधी राहणार सावळी तालुका मानुरा जिल्हा वाशिम सध्या राहणार नवीन पुसद तुकाराम दामाजी गुहाडे राहणार हर्षी तालुका पुसद जिल्हा यवतमाळ भाऊसाहेब आनंदराव पतंगे राहणार कोंढूर तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली रामदास किसन भरकाडे राहणार डोनवाडा तालुका वसमत जिल्हा हिंगोली अन्य संशयित पंडित भालेराव राहणार शिवणी तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली या सर्वांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय ही कारवाई पोलिस अधिक्षक कुमार चिंता अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन भिजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे पोलीस हवलदार मुन्ना अडे पोलीस हवलदार संतोष भोरगे पोलीस हवलदार सुभाष जाधव पोलीस हवलदार कुणाल मुंडोकार पोलीस हवलदार रमेश राठोड पोलीस हवलदार तेजा ब्रनखान पोलीस शिपाई सुनील पंडागळे चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे चालक पोलीस शिपाई राजेश जाधव या सर्वांनी ही कौशल्यपूर्वक आणि शिताफीनं यशस्वी कारवाई पूर्ण केली आहे